नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी अगदी झटपट होणारी अतिशय टेस्टी अशी रेसिपी बनवणार आहे आणि अगदी हॉटेलमध्ये मिळते त्याच पद्धतीने आज मी बनवणार आहे आळणी भात. तर अतिशय टेस्टी लागते, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी रेसिपी आहे. कारण लहान मुलांना जास्त स्पायसी फूड आवडत पण नाही आणि ते खाल्लंही जात नाही. तर हा जो ऑप्शन आहे हा अतिशय छान आहे आणि अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. एकदा नक्की करून बघा, सर्वजण खूप आवडीने खातील. तर रेसिपी बनवण्यासाठी सर्वात आधी एका पातेल्यामध्ये मी साधारणतः एक 3-4 चमचे तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर त्यामध्ये आलं लसूण आणि खोबरं त्यांची पेस्ट आहे तर ती ॲड केली आहे. आलं लसूण पेस्ट ॲड केली तरी पण चालेल. आणि त्याच्यानंतर एक कांदा आहे मध्यम आकाराचा तर तो बारीक चिरलेला आहे आणि कांदा ॲड केल्यानंतर आपल्याला हा सर्व परतून घ्यायचा आहे चांगला. तर कांदा अगदी सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तर मी याच्यामध्ये खडे मीठ ॲड केलं आहे, बारीक मीठ असेल ते ॲड केलं तरी चालेल, कारण खडे मीठ असेल किंवा बारीक मीठ असेल तर प्रमाण थोडं वेगवेगळं पडतं, त्यामुळं मीठ आपल्या चवीनुसार ॲड करायचं आहे. आणि मीठ ॲड केल्यानंतर आपल्याला कांदा परत एकदा छान परतून घ्यायचा आहे. तर कांद्याचा रंग चेंज होईपर्यंत आपल्याला कांदा जो आहे तर तो परतून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये साधारणतः एक अर्धा चमचा इतकी हळद टाकली आहे आणि हळद टाकल्यानंतर आपल्याला ते परत एकदा चांगलं परतून घ्यायचं आहे. हळद मिक्स झाली पाहिजे. आणि त्याच्यानंतर परतून घेतल्यानंतर चिकन आहे तर अगदी पावशेर चिकन आहे, तर आपल्याला या रेसिपीसाठी पीस नाही लागत, त्यामुळे याच्यामध्ये चिकन पण खूप जास्त नाही लागत. तर ते आपल्याला जे अळणी आहे त्याच्यामध्येच भात शिजवायचं, त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला अळणी बनवायचं आहे. तर मीठ ॲड केल्यानंतर आणि हळद ॲड केल्यानंतर मी छान असा कांदा परतून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर चिकन आहे तर ते ॲड केलेलं आहे. आणि चिकन टाकल्यानंतर आपल्याला हे परत एकदा चांगलं परतून घ्यायचं आहे आणि जे मीठ आणि आलं लसूण पेस्ट असेल तर ते पूर्ण चिकनला लागलं पाहिजे. आपल्याला ते छान परतून घ्यायचं आहे, एकत्र करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहे वरून मी. आणि कोथिंबीर ॲड केल्यानंतर पण आपल्याला ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर त्यावर मी झाकण ठेवून वाफ येऊ देणार आहे. आणि जे झाकण ठेवणार आहे प्लेट तर ती थोडी खोलगट प्लेट आहे, कारण आपल्याला त्याच्यामध्येच पाणी गरम करायचं आहे. तुम्ही सेपरेटली पाणी गरम केलं तरी पण चालेल, पण शक्यतो मी याच पद्धतीने पाणी गरम करून घेते आणि तेच पाणी थोडं थोडं करून ॲड करते.
आणि एक दोन वेळेला आपल्याला हे पाणी ॲड करायचं आहे. हे गरम झालं छान की त्यानंतर एकदा परत मिक्स करून घ्यायचं आहे ते चिकन जे आहे ते, आणि त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे आणि परत एकदा पाणी भरून ठेवायचं आहे. तर याच पद्धतीने हीच प्रोसेस करायची आहे. आणि आळणी जे आहे तर ते शिजवून घ्यायचं आहे चांगलं. चिकन शिजेपर्यंत आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर राईस बनवण्यासाठी एका कढईमध्ये साधारणतः एक 2 चमचे इतकं तेल घेतलेलं आहे आणि एक 2-3 चमचे इतकं तूप घेणार आहे मी. तर तुपामुळे याचा फ्लेवर खूप छान येतो आणि हा जो राईस आहे तो बिलकुल स्पायसी नाही, त्याच्यामुळे ते लहान मुले पण खूप आवडीने खातील. आणि बघू शकता तुम्ही तूप ॲड केल्याने तूप चांगलं मेल्ट झालं की त्याच्यानंतर त्यामध्ये खडे मसाले टाकायचे. तर खडे मसाल्यांमध्ये मी स्टारफूल घेतलेला आहे, दालचिनी घेतली, वेलची घेतली आहे, मसाला वेलची, आणि मिरं घेतलेलं आहे आणि लवंग आहेत आणि जिरं. तर हे सर्व मसाला जो आहे तर तो थोडंसं परतायचा आहे. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये तांदूळ आहे स्वच्छ धुवून घेतलेलं, तर ते ॲड केलेलं आहे. तर मी याच्यामध्ये इंद्रायणी तांदूळ आहे तर ते वापरलेलं आहे. याचा पण भात खूप छान, कारण इंद्रायणी तांदळाची चवही छान असते, साधा भातही त्याचा खूप छान लागतो कोरडा भात खायला पण. त्यामुळं हा जो राईस आहे तर तो मी इंद्रायणी राईस वापरून केलेला आहे आळणी भात. आणि तांदूळ टाकल्यानंतर आपल्याला हे थोडंसं तांदूळ जे आहे ते तुपावर चांगले परतून घ्यायचे आणि त्याच्यानंतर त्यामध्ये जे आळणी बनवलेलं आहे तर ते टाकून घेणार आहे. तर शक्यतो या रेसिपीमध्ये जे चिकनचे पीस आहेत तर ते नाही ॲड करत, पण मी थोडेसे ॲड करणार आहे. तर छान असं परतून झालं की बघू शकता तुम्ही आळणी जे आहे ते ऑलमोस्ट तयार आहे ते, आणि ते आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचे पाणी आणि त्याच पाण्यामध्ये हा राईस जो आहे तर तो शिजवून घ्यायचा आहे. तर मी थोडं चिकन पण ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि त्याच्यानंतर बघू शकता तुम्ही छान अशी उकळी आलेली आहे. आणि हा जो राईस आहे हा आपण अगदी ज्याप्रमाणे आपण खिचडी भात करतो थोडासा पातळ असा, तर तसंच बनवायचा आहे. त्याने त्याची चव खूप छान येते. तर अगदी साधी सोपी आणि झटपट होईल अशी ही रेसिपी आहे. तर बघू शकता तुम्ही उकळी आलेली आहे. तर मीठ आहे तर ते मी जेव्हा शिजवून घेतलेलं आहे चिकन तर तेव्हा टाकलं होतं यासाठी. तर जर आवश्यक वाटलं तर तुम्ही टेस्ट करून बघू शकता, जर कमी वाटलं तर तुम्ही नंतर मीठ ॲड करू शकता. तर मला थोडं कमी वाटत होतं म्हणून मी ते मीठ नंतर ॲड केलं नाही, तर शक्यतो मीठ ॲड करायची काही आवश्यकता नाही, आपण याच पाण्यामध्ये शिजवून घेऊ शकतो. तर टेस्ट करून बघायचे आणि त्याच्यानुसार मीठ जे आहे तर ते ॲड करायचे. तर आजची जी रेसिपी आहे तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक कमेंट करा आणि Tanuja's Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणार ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर अगदी साधी सोपी झटपट होणारी रेसिपी आहे, तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. Thank you.